जय हिंद. नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण राज्य परिवहन महामंडळ बसेसमध्ये मिळणाऱ्या सवलतीविषयी माहिती घेणार आहोत. यामध्ये तुम्हाला 50% ते 100% पर्यंत सवलती मिळू शकतात. यामध्ये विद्यार्थ्यांसाठी सुद्धा विविध सवलती आहेत, तर त्या सवलती जाणून घेण्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चला तर मग व्हिडिओची सुरुवात करूया. राज्य परिवहन महामंडळांकडून 32 विविध सामाजिक घटकांना प्रवासी भाड्यात सवलती देण्यात येत आहे. सदर सवलतींपोटी सन 2022-23 या वित्तीय वर्षात शासनाकडून येणे असलेल्या 1575.42 कोटी इतक्या मूल्यांची सवलत देण्यात आलेली आहे. पण मित्रांनो, आज आपण या संपूर्ण 32 सवलती पाहणार नाही, तर जे आपल्याला महत्त्वाच्या वाटतात त्या सवलती आज आपण पाहूया. यामध्ये सर्वात पहिली सवलत ही स्वतंत्र सैनिक व त्यांच्यासोबत एका साथीदारसाठी आहे. यामध्ये स्वातंत्र्य सैनिक असलेला व्यक्ती आणि त्यांच्यासोबत अजून एक व्यक्ती वर्षभर मोफत प्रवास करू शकतात. यामध्ये तुम्हाला 100% सवलत दिल्या जाते आणि तुम्ही साध्या बसने, निम आराम म्हणजे सेमी लक्झुरी बसने जसे की हिरकणी बस किंवा आराम बसने सुद्धा विनामूल्य प्रवास करू शकता. दुसरी सवलत ही वयोवृद्ध व्यक्तींसाठी आहे. यामध्ये 65 ते 75 वय असलेल्या व्यक्तींसाठी 50% सवलत देण्यात आली आहे. ही सवलत सर्व प्रकारच्या बसेससाठी जसे की साधी बस, हिरकणी बस किंवा शिवशाही बस अशा सर्व बसेसवर लागू होते. तिसरी सवलत ही 75 पेक्षा जास्त वय असलेल्या व्यक्तींसाठी आहे. अशा वयोवृद्ध व्यक्तींना राज्य परिवहन महामंडळाच्या सर्व प्रकारच्या बसेसमध्ये 100% सवलत दिली जाते. या वयोगटातील ज्येष्ठ व्यक्ती कोणत्याही बसने विनामूल्य प्रवास करू शकतात. चौथी सवलत ही विद्यार्थ्यांसाठी आहे. यामध्ये विद्यार्थ्यांना मासिक पासवर 66.67% सवलत मिळते. या सवलतीत विद्यार्थी फक्त साध्या बसने प्रवास करू शकतील. ही सवलत इतर बसेससाठी लागू होणार नाही. पाचवी सवलत ही त्या विद्यार्थ्यांसाठी आहे ज्यांना मोठ्या सुटीत मूळ गावी येणे जाणे, परीक्षेला जाणे, शैक्षणिक कॅम्पला जाणे, आजारी आई वडिलांना भेटण्यास जाण्या येण्यासाठीची ही सवलत दिली जाते. यामध्ये विद्यार्थ्यांना 50% सवलत ही साध्या गाडीला मिळते. सहावी सवलत ही महिलांसाठी आहे. या सवलतीला महिला सन्मान योजना असे म्हटले आहे. यामध्ये सर्व वयोगटातील महिलांना सर्व प्रकारच्या बसेसमध्ये तब्बल 50% सूट दिल्या जाते.
तर मित्रांनो, ह्या होत्या राज्य परिवहन महामंडळातर्फे देण्यात येणाऱ्या विविध सवलती. तशा या 32 सवलती महामंडळ प्रदान करते विविध श्रेणीच्या लोकांसाठी. पण आज आपण महत्त्वपूर्ण तेवढ्या सवलती पाहिल्या. ही सर्व माहिती आम्ही तुम्हाला महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या ऑफिशियल वेबसाईटवरून सांगितली आहे. तुम्ही सुद्धा ती चेक करू शकता. लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे. तर मित्रांनो, तुमचे या विषयी काय मत आहे ते कमेंट करून सांगा व व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.